मित्रांनो, असं पार पडलं लग्न आणि पल्लवी आणि सिद्धांत यांची जोडी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, आत्ता लग्नाची तयारी आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि काही क्षणातच परण्या निघणार आहे. तर स्टेज आणि सगळ्या खुर्च्यांची अरेंजमेंट केलेली आहे इथं. तर तुम्हाला मी ती दाखवतो. हे बघा, ह्या सगळ्या खुर्च्या लावल्या आहेत सगळ्या व्यवस्थित अगदी. आणि बाहेर सनई चौघड्याचा आवाज तुम्हाला येतही असेल. आणि हे बघा, हे स्टेजवर आम्ही अगोदर सगळ्यांनी फोटो वगैरे काढून घेतले. आणि हे बघा, लाइटिंग वगैरे खूप छान आहे स्टेजची. इथं स्टेजवरच हे होणार आहे. तर मित्रांनो, लग्नाला थोडा उशीर आहे, त्यामुळं मग अगोदरच जेवणाचं अरेंजमेंट करायचं ठरवलेलं होतं. तर त्या पद्धतीनं आता जेवणाची अरेंजमेंट केली आहे आणि आम्ही आता जेवायला आलो इथं. हे बघा, जेवणासाठी खूप मस्त आयटम आहे. स्वीटमध्ये गुलाबजाम आहे, मटकीची भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे आणि चिवडा मिक्स आहे, मिक्स व्हेज म्हणावं लागेल याला. आणि पोळी पण आहे, म्हणजे चपाती, आणि पुरी पण आहे. माझी पुरी संपलेली आहे. आणि हे बघा इकडं ओम भाऊ, कसं जेवण वाटतंय?
जेवण एक नंबर आहे, फक्त काहीतरी मिसिंग वाटायला लागली. आता मिसिंग कशाची आहे ते तुम्हाला सांगतो मी. याच्यात मिस मला याचं वाटायला लागलोय. कांदा बी नाही, मीठ बी नाही माझ्या ताटामध्ये.
मीठ आहे आपल्याकडं.
माझ्याकडे नाही ना, म्हणून मला मिस वाटतंय ना.
तू येताना घेऊन आलाय. रामा, कसं वाटतंय जेवण? कोणती भाजी आवडली तुला? सगळं आवडलं. निरंजन?
भाजी एक नंबर झाली.
सोनू शेठ?
असं डिश जर म्हणलं ना, रोज पाहिजे. रोज असा काही जर कार्यक्रम नाही, रोज आपली टीम खायला येईल.
मानेच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसायला लागलाय. कोणतं आवडलं जास्त माने तुला?
सगळंच खूप भारी.
हो ना?
हो.
मित्रांनो, असं म्हणतात लग्नाचं जेवण खूप चविष्टच असतं. कारण काय असतं की मुलीच्या वडिलांनी आयुष्यभर कष्ट करून त्या लग्नासाठी तयारी केली असते. त्यामुळं कधी लग्नाच्या जेवणाला तर नाव ठेवायलाच नाही पाहिजे, हे मला बऱ्याच वर्षापूर्वी कळलेलं आहे. आम्हाला सगळ्यांनाच खूप जेवण आवडलं होतं आणि आम्ही पोटभर जेवलो. तर मित्रांनो, आता ड्रेस घालून तयार झालोय आणि लग्नाची तयारी सुरू झाली. म्हणजे परण्या निघला आहे, डीजे आलेला आहे आणि हे बघा, हा ड्रेस घातलाय मी. तर परण्याचा आता बघू किती वेळ लागतोय. तर फार गाण्याचा आवाज येतोय.
अशा प्रकारे नवरदेव नवरीची एंट्री झाली इथं गेटवर. त्यांचं नवरदेवाचं औक्षण झाल्यानंतर मग सगळे ताट करून बसले होते लग्न लावण्यासाठी. ते बघा, सगळा हॉल फुल भरला होता एकदम, म्हणजे सगळ्या खुर्च्या फुल होत्या, काही लोक मागं उभे होते. यावेळी गाण्याच्या ह्याच्यात एंट्री झाली नवरदेव नवरीची स्टेजवर. हे तुम्ही बघू शकता सगळं, म्हणजे सभा मंडप आतमधलं किती छान होतं, कलर एकदम सगळं कॉम्बिनेशन. वरती छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन झालं, तुळजाभवानीचं पूजन झालं आणि त्यानंतर मग मंगळाष्टकांना सुरुवात झाली. हे बघा, इथून म्हणजे मी बऱ्याच दूर होतो, पण सगळं म्हणजे खूप प्रसन्न वातावरण आणि एकदम एन्जॉयफुल वातावरण होतं. गर्दी खूप जमली होती, सगळं फुल झालेलं होतं. हे असं एकंदरीत सगळं झालं. मंगळाष्टक वगैरे मस्त लग्न अशा पद्धतीनं पार पडलं. लग्नाचं ठिकाण म्हणजे ज्या रिसॉर्टमध्ये लग्न झालं ते खरंच खूप भारी रिसॉर्ट होतं. रिसॉर्टमध्ये केलेले लग्न खरंच भारी असतात, हे पहिल्यांदा आम्ही सगळ्यांनी अनुभवलं. अशा पद्धतीने लग्न लागल्यानंतर इथं बाजूलाच रुखवंत लावलेलं होतं, त्याचे शूटही घेतलं होतं. म्हणजे बघा, रुखवंतामध्ये तिथंच प्री वेडिंगचे फोटोही लावण्यात आलेले होते आणि असं सामान दिलेलं होतं. तर मित्रांनो, सध्या सप्तपदीचा कार्यक्रम सुरू आहे, जे म्हणजे लग्नातला महत्त्वपूर्ण विधी असतो, तो मी तुम्हाला दाखवतो. सप्तपदीची एक प्रक्रिया असते आणि ती सुरू होती, म्हणजे प्रथे परंपरेनुसार ज्या मंत्रांच्या उच्चारात सगळं होतं तसं सुरू होतं इथं. त्यासाठी वेगळं एक स्टेज बनवलं होतं, त्यावरच ते मुव्हेबल होतं आणि मध्यभागी हॉलच्या ते बसवलेलं होतं आणि तिथंच सगळं म्हणजे होम आणि ते फेरे सप्तपदी काय असतं ते सगळं घेतलं गेलं. सप्तपदीनंतर लगेच मग विदाईचा कार्यक्रम होणार होता आणि विदाईचा कार्यक्रम खूपच भावूक झाले होते सगळे. नवरी पण खूप, म्हणजे हा भाऊ नवरीचा ऋषिकेश खूपच भावूक होती, नवरी खूप रडली. आता हे विदाईच्या वेळेस म्हणजे असतंच, सगळेच भावूक होऊन जातात, भावनिक होऊन जातात. आणि अशा पद्धतीनं मग विदाईचा कार्यक्रम सुरू झालेला होता. नवरीनं आणि नवरदेवानं सगळ्यांचे दर्शन घेतले आणि मग ते सगळे म्हणजे ह्या एकदमच इमोशनल असतं ते गाणं आणि ते सगळंच. मग अशा पद्धतीनं नवरीला ही गाडी होती सजवून आणलेली नवरदेवाकडून, तर ह्या गाडीत बसून मग नवरीची विदाई होणार होती. तर अगोदर सगळ्यांच्या भेटीगाठी गाडीत बसल्यानंतर पण हे बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर नवरीची विदाई झाली.
तर अशा रीतीनं लग्न पार पडलेलं आहे आणि नवरीची विदाई झालेली आहे. आणि आता आम्ही नेवपूरला निघणार आहे, जाणार आहे तिथंच, म्हणजे नवरीच्या गावाला जाणार आहे सगळे. तर हे बघा, सगळे आवरावर चालू आहे पाठीमागं. तर ह्या गाड्या पण निघाल्या आहेत, काही गाडी निघायला लागली. ही बघा, इथं एक गाडी आहे आणि हे सगळे निघायला लागलेत. तर चला, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा होता एकंदरीत लग्नाचा आणि खूप छान लग्न झालं, खूप छान रिसॉर्ट होते, गजानन रिसॉर्ट म्हणून आहे. जेवण वगैरे सगळी व्यवस्था एकदम एक नंबर केली होती, त्यामुळं खूप छान झालं लग्न celebration. Thank you, good bye.